सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडक्या बहिणीकडे वळवला जातो. स्वाधारचे 2-2 वर्ष पैसे मिळत नाही मुलांना. 11वी झाल्याच्या नंतर फर्स्ट इयरला पैसे मिळतात. त्यांच्या
मला असं वाटतं की स्वतः संजय शिरसाट अतिशय सक्षम मंत्री आहेत. त्यांचा तिघाही जणांशी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांशी सातत्याने संवाद असतो. तो जो इश्यू आहे तो त्या स्तरावरती सॉर्ट होईल.
त्यांनी तक्रार केली की त्यांच्या विभागाचा
हो, पण ती काल तक्रार केलेली, आज त्याचं समाधान होऊ शकतं.
सभागृहात शिवसेनेच्या मंत्र्यांच्या विषयात जे प्रश्न विचारले जातात ते भाजपच्या आमदारांकडून अलीकडच्या काळात वाढलेले आहेत. आपलं निरीक्षण काय?
काही वेळेला असं असतं की मंत्री कुठला आहे त्याच्यापेक्षा एखादा एक मी तुम्हाला उदाहरण सांगेन, टोरस घोटाळा बँकेचा. आता टोरस घोटाळा गृह विभागाचा आहे, त्याच्यावरती प्रश्न सर्व पक्षाच्या आमदारांनी प्रश्न विचारलेला होता. मग तो गृहमंत्री फडणवीस आहेत म्हणून तो भाजपला विचारला असं नसतं. सभागृहात आल्यावर ते सगळ्यांचेच प्रश्न असतात. काही वेळेला असं एखाद दोन विषयात आम्हाला लक्षात आलं की ठराविक विषय आधी घेऊन त्याच्यात सर्वपक्षीय युती झालेली आहे असं सुद्धा निदर्शनाला जेव्हा येतं तेव्हा आम्ही पीठासीन अधिकारी आणि पण थोडाफार अनुभव असतो ना अशा गोष्टी कशा हाताळायच्या त्या, आणि त्याप्रमाणे ते योग्य असेल तर त्याच्यामध्ये न्याय मिळण्याचा प्रश्नच असतो. पण जर का केवळ पॉलिटिकली टार्गेट कोणी करत असेल तर शिवसेना असो, भाजप असो, NCP असो, तेवढे मंत्री ते हुशार असतात म्हणूनच मंत्री झालेले असतात.